मतदाराला एवढंच आवाहन करतो की प्रभाग नंबर चार मध्ये बौद्ध समाजाचा एकमेव खुल्या प्रवर्गातून डॉक्टर अरुण मी उभा आहे सर्व बौद्ध अनुयायांनी आणि अल्पसंख्याक बांधवांनी आणि आमच्या सर्व बांधवांनी मला एक एक मतदान द्यावं आणि मिळून द्यावं मी सुख दूध शिक्षण आरोग्य विभाग रस्ते यासाठी नेहमी घडत असतो या माध्यमातून मला माझ्या पक्षाने जिम्मेदारी दिलेली आहे आमचे तरुण नेते राहुलजी गांधी सोनियाजी गांधी आमचे खरगे साहेब मल्लिकार्जुन खरगे साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष चेंडू साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सत्तार साहेब जिल्हा अध्यक्ष काळे साहेब शहर अध्यक्ष यांनी माझा विश्वास दाखवला तीनशे पासठ दिवस आम्ही कार्यकर्ताच असतो या निमित्तानं लोकांमध्ये जाऊन जर संधी मिळाली मला सभागृहात जाण्याची तर या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये या तीस वर्षामध्ये लोकांच्या हशाला आणलं पहिला तो प्रश्न आम्ही मार्ग लावू त्याच्यासाठी मला सभागृहात जायचं आहे यानंतर जे हसवेगिरी चालली आहे ते थांबवायची आहे यानंतर माता भगिनी सुरक्षित नाही यासाठी आम्हाला काम करायचं आहे जर मला निवडून दिलं तर मी सर्वांसाठी माता भगिनी साठी शहरासाठी सगळ्यांसाठी काम करेल स्थानिक नगरसेवकांनी काय केलं काय नाही सगळ्या जनतेला माहित आहे आमच्याच उंश मोठ कचरा कुंभी आणून ठेवलेली आहे ती भीमनगर भावसिंगपुरा नंदना कॉलनी परेगाव विद्यापीठ किंवा सिडको कलेक्टर पर्यंत तो वाद जातो हा आम्हाला बंद करायचा आहे याच्यामुळं जनतेला श्वसनाचे त्रास सुरू झालेला आहे जर असे प्रश्न जर आम्ही जनतेसाठी जर आमची इच्छा आहे करण्याची तर मला जनतेने एवढीच विनंती करतो माझी लढत सरळ आमच्या खुल्या प्रवर्गाचे वीस हजार मतदानामध्ये पाच आमचे बंधू उभे आहेत खुल्या प्रवर्गामध्ये आणि चौदा हजार मध्ये मी एकटा मागास एकटा उभा आहे माझी नाही त्यांच्याशी आहे भाजपची आहे शिंदे गटाची आहे शिवसेनेची आहे राष्ट्रवादीची आहे यांच्यासोबत माझी लढाई आहे जर मला आंबेडकर अनुयायांनी आणि अल्पसंख्यांचे बांधवांनी एक एक मतदान दिलं तर निश्चितच या लढाई मध्ये माझं विजय होणार आहे माझ प्रभाग चार बी मध्ये पाच नंबर माझं बटन आहे त्यांना बटन दाबावं आणि अरुण शिरसाटला एक संधी घालून घेऊन अँड प्रेस द बेल आयकन नेवर मिस अन अपडेट